दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूने तुमच्या समोर पाठविला आहे. कारण या संदेशामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. या संदेशामध्ये तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद आहे. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत पहा. मोह नसावा पैशाचा, मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा. झोपडी का असेना तेथे घास असावा सुखाचा. तरच जीवनाला अर्थ आहे, नाही तर सगळं व्यर्थ आहे. तुमचं श्रीपाद श्रीवल्लभांवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. आयुष्यात जेव्हा माणूस एकटा पडतो ना, तेव्हा तो खूप काही संघर्ष करून एकटाच उभा असतो आणि त्या संघर्षामध्ये तो खूप काही शिकत असतो. विश्वासघात हा शब्द ज्याच्या डिक्शनरीत नसतो अशा निरागस माणसाच्या आयुष्यात विश्वासघाताचं वादळ येतच असतो आणि तो थोड्या काळासाठी असतो, कारण परमेश्वर त्याची परीक्षा पाहत असतो. म्हणून कुठल्याही कठीण प्रसंगांना घाबरू नका, कारण परमेश्वराची नजर तुमच्यावरती आहे. सत्य फक्त अहंकार नसलेली व्यक्तीच स्वीकारू शकते, कारण अहंकार कधीच सत्य स्वीकारत नाही. अहंकारात बुडलेल्या व्यक्तीला ना स्वतःची चूक दिसते, ना दुसऱ्याने सांगितलेले चांगले विचार ऐकू येतात. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. चांगल्या वाईट अनुभवाची शिदोरी कायम सोबत असावी. जिभेचं वजन खूप कमी असते, पण तिचा तोल सांभाळणं हे खूप कमी लोकांना जमते. कोणालाही हक्काने रागवताना दहा वेळा विचार करा, कारण लोक बोललेलं जास्त आणि जीव लावलेलं कमी लक्षात ठेवतात. तू नाही तर मी नाही, ही तर फक्त बोलायची गोष्ट आहे. खरं तर या जगात कोणा वाचून कोणाचं अडत नाही, हेच त्रिकाल सत्य आहे. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणूनच जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव असावी. माणसाला जेवणात आणि जीवनात ठेस खाल्ल्याशिवाय मजा येत नाही आणि जीवनात अनुभव मिळत नाही.
वाटेला येईल ते शिकवून घ्यायचं आणि जमेल तसं शहाणं व्हायचं. प्रत्येकाला आपलं मानायचं, पण चार हात सर्वांपासून लांब राहायचं. समोरच्याला समजून सांगूनही तो समजत नसला तर स्वतःला सांगा की हा माणूस आपला नाही, येथे वेळ वाया घालवायचं नाही. सकारात्मक विचार म्हणजे प्रत्येक वेळी सर्वोत्कृष्ट घडण्याची अपेक्षा करणे हे नव्हे, तर जे काही घडते ते या क्षणासाठी सर्वोत्तम आहे हे स्वीकारणे. आयुष्यात भरपूर चुका केल्या असतील, पण अभिमान मात्र एकाच गोष्टीचा आहे की आजपर्यंत स्वतःच्या स्वार्थासाठी कधीच कोणाचा फायदा नाही घेतला. एक क्षण सुखाचे, दोन क्षण दुखाचे, हे आयुष्य आहे असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तेथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे असंच चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही राहायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे देवाने, त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जगायचं. हे आयुष्य आहे असंच चालायचं. लोक म्हणतात पहिल्यासारखे दिवस राहिले नाही. खरं तर दिवस तेच आहेत, पण लोक पहिल्यासारखे राहिले नाही. खराब असणारे सांडपाणी का दिलं म्हणून इवलासं रोपटं सुद्धा आपली वाढ करण्याचं थांबवत नाही. मग इतरांचे निगेटिव्ह विचार ऐकून आपण का थांबावं? हवेत तर पक्षी सुद्धा उडतात आणि माशी पण उडते, पण उडून कोण कुठे बसतं यावर त्याची लायकी ठरते. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, तू कुणाचं वाईट चितू नकोस, तुझं कधीही वाईट होणार नाही. तू कुणाला दुखवू नको, तुला कोणी दुखवणार नाही. तू कुणाबद्दल वाईट बोलू नको, तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. तू कुणाला फसवू नको, तुला कोणी फसवणार नाही. तू कुणाला उपाशी ठेवू नको, तू कधी उपाशी राहणार नाही. सेवा करत राहा, सेवा करायला प्रवृत्त कर, तुला मी कधीही एकटं पाडणार नाही. आणि जर का कोणी तुझ्या मार्गात आडवं येत असेल, तुझ्यासोबत वाईट करत असेल, तर त्याला मी शिक्षा नक्कीच करेन. तुझं माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये होय विश्वास आहे असे टाईप कर. माझी जपमाळ ही तुझ्यासाठी माझ्यापर्यंत पोचण्याचा टेलिफोन आहे.
ती हॉटलाईन आहे. हातात माळ घेतली की माझ्याशी संपर्क जोडला जातो. म्हणून नामस्मरण करणे कधी सोडू नको, कारण तीच एक गोष्ट आहे जी तुला आणि मला जोडून ठेवते. भोग हे भोगावेच लागतात, त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज होऊ शकते. कर्म चांगले असेल तर थोडीफार वजाबाकी होण्याची शक्यता असते. म्हणून तुझ्याकडून नियमित चांगले कर्म घडतील ह्याची काळजी घे. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाळ मजबूत असेल तर जगाने तुझ्या खच्चीकरणासाठी कितीही उलाढाल करू दे, काहीही फरक पडत नाही. जगाकडून कधीच अपेक्षा करू नकोस आणि माझ्याकडून कधी अपेक्षा सोडू नकोस. विचाराने श्रीमंत आणि मनाने समाधानी असणारी व्यक्ती सदैव सुखी असते, हे नेहमी लक्षात ठेव. भाग्याकडून जेवढी तुम्ही अपेक्षा ठेवाल तेवढी ते तुमची निराशा करेल आणि कर्मावर तुम्ही जेवढा जोर द्याल ते नेहमीच अपेक्षापेक्षा जास्त तुम्हाला देईल. माझ्यावर विश्वास ठेवा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच श्रीपाद चरणी प्रार्थना.